दररोज फक्त एक चम्मच आवळा मुखवास खा आणि आजाराला दूर पळवा. बघा, आवळा खरंच आहे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, परंतु तो वर्षभर खायचा कसा, त्यासाठीच आपण ही रेसिपी आणलेली आहे तुमच्यासाठी. हा मुखवास अगदी चटपटीत तयार होतो आणि मुलांना सुद्धा खूप आवडतो. पचनासाठी खूप सुद्धा चांगला आहे, केसासाठी सुद्धा आवळा खूप चांगला असतो. परंतु रोज आपण ताजा आवळा तर खाऊ शकणार नाही. मग काही अशा रेसिपी जर केल्या तर त्या वर्षभरासाठी साठवणीला सुद्धा होतात आणि रोज आवळा आपल्या शरीरामध्ये सुद्धा जातो. तर बघा, सगळ्यात पहिले मी इथे अर्धा बीट जे आहे ते असं साल काढून घेतलं आणि त्यानंतर मी जवळपास अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि आवळे सुद्धा असते मोठ्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत, बारीक खिसणीने नाही खिसायचं, नाहीतर वाळल्यानंतर त्याची पूड होऊ शकते. तर बघू शकता आपण इथे बीट सुद्धा खिसून घेतला आणि त्यानंतर आवळा सुद्धा खिसून घेतलेला आहे. त्यानंतर मी कढईत थोडंसं जे ते एक चम्मच सोप टाकली, एक चम्मच आपण जिरं टाकलेला आहे, एक चम्मच ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा थोडासा कमी घ्यायचा, अर्धा चम्मच घेतला तरी सुद्धा चालेल. आणि आपण एक पाच सहा यामध्ये मिरे सुद्धा टाकलेले आणि ते छान हलकं भाजून घेतलं चांगलं आणि त्यानंतर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असलं की असं खलबत्त्यामध्ये कुटलं तरी सुद्धा अगदी पटकन याची पूड तयार होते. आता ही आपली पूड रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण जे आवळा आणि बीट किसून घेतलं होतं त्यामध्येच मी जवळपास दोन इंच अद्रक टाकून घेणार आहे. त्यामुळे आपल्या आवळ्याच्या मुखवासाची चव अजून खूप मस्त लागते आणि चवीला तर छान लागणारच आणि पचनासाठी सुद्धा अगदी मस्त ऑप्शन आहे. तर आता हे सुद्धा मी असं बारीक खिसणीने खिसून घेतलं, कारण हे जर थोडंसं जाडसर राहिलं तर खाताना जे ते थोडंसं तिखट लागू शकतं आणि दाताखाली आलं तर मग बाकीची चव लागत नाही, त्यामुळे मुलं खाणार नाही. त्यामुळे हे अगदी बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी जवळपास पाऊण चम्मच सेंधे मीठ टाकून घेतलं, पाऊण चम्मच यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण जी पूड करून घेतलेली होती ती सगळी यामध्ये टाकून घेऊया. तर इथे तुम्ही आवळ्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता किंवा बीटचं प्रमाण सुद्धा थोडं कमी जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मी अर्धा चम्मच यामध्ये चाट मसाला टाकला आणि अर्धा चम्मच आमचूर पावडर टाकलेली आहे आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये लिंबाचा रस सुद्धा टाकणार आहे, अर्धा लिंबाचा रस. त्यामुळे जे आहे ते आवळा हा काळा पडत नाही आणि मुखवास चटपटीत मस्त खूप मस्त लागतो. तर बघा, हा एवढा केल्यानंतर वाळवतानाच अर्धा संपला, त्यामुळे मी याच क्वांटिटीमध्ये परत जास्तीचा सुद्धा लगेच करून ठेवला होता, एवढा हा मस्त झाला होता. त्यामुळे नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. आता हे सगळं छान हाताने असं व्यवस्थित मिक्स केलं की जे काही मसाले आहेत ते यामध्ये सगळं मिक्स झाल्यानंतर अगदी थोडीशी टेस्ट केल्यानंतर मला थोडंसं मीठ कमी वाटलं तर मी थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ जे आहे ते सेंधे मीठ यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही थोडंसं टेस्ट करून कमी जास्त मसाले थोडंसं करू शकता, परंतु थोडंसं जास्त टाकायचं नाही, नाहीतर वाळल्यानंतर त्याला मग मीठ जास्त लागू शकते, त्यामुळे ती एक आपल्याला काळजी घ्यायची. आता हे छान आता ताटामध्ये पसरून आपल्याला एक दोन दिवसासाठी उन्हाला वाळूत घालायचं. दोन दिवसात मग आपल्या छान वाळून रेडी होऊन जातं आणि नंतर मग तुम्ही असं काचेच्या बरणीत भरून ठेवा किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवलं तरी सुद्धा वर्षभर आपण छान हा आवळा आपण खाऊ शकतो आणि आजाराला दूर ठेवू शकतो. आवळा केसासाठी जेवढा चांगला आहे तेवढाच पचनासाठी सुद्धा चांगला आहे.
आजकाल मुलांना केसांच्या खूप समस्या येतात, तर अशा वेळा जर असा आवळा त्यांना दिला तर मुलं अगदी आवडीने खातात आणि आपल्याला सुद्धा आवळा दिल्याचं समाधान त्यांना मिळतं. त्यामुळे नक्की एकदा रेसिपी करून बघा. तोपर्यंत बाय बाय.